नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मोफत पिठाची गिरणी योजना. या योजनेमध्ये आपल्या दैनंदिन आयुष्यात लागणाऱ्या अनेक गोष्टींच्या योजना आपले सरकार आपल्या लोकांसाठी घेऊन येत असते. त्यातच एक महत्त्वाची योजना म्हणजे pithachi girani yojana. या योजनेअंतर्गत आपल्या देशातील सर्वसामान्य लोक आपला एक घरगुती लघुउद्योग सुरू करू शकतात व आपली आर्थिक व्यवस्था सबळ करू शकतात. मोफत पिठाची गिरणी योजना ही योजना महिला व बालकल्याण विभागामार्फत आपले राज्य सरकार राबवत आहे. या योजनेचा लाभ घेणारी बहुतांश जनता ही आपल्या ग्रामीण भागातील जनता आहे. आपल्या ग्रामीण भागातील महिला वर्गांना उपजीविकेसाठी रोजंदारीचे काम करावे लागतात. यावर पर्याय म्हणून मोफत पिठाची गिरणी योजनेअंतर्गत pithachi girani मिळाली तर महिला आपापल्या लघुउद्योग सुरू करू शकतात व आपल्या पायावर उभ्या राहू शकतात. तसेच आपल्या कुटुंबाची जबाबदारी देखील चांगल्या प्रकारे पार पाडू शकतात. pithachi girani खरेदीसाठी यामुळे महिला वर्गांना 0 रुपये खर्च करून आपला व्यवसाय सुरू करण्यास मदत होणार आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीतील महिला वर्गांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. mofat Pithachi girani yojana 2024 या योजनेबद्दल आम्ही तुम्हाला परिपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये या योजनेविषयी थोडक्यात माहिती, त्याचे ठळक मुद्दे, योजनेची पात्रता, योजनेचे फायदे, योजनेच्या अटी व शर्ती, योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे आणि ऑनलाईन अर्ज कसा करावा असा हा परिपूर्ण लेख आम्ही तुमच्यासाठी सादर करत आहोत. तो तुम्ही शेवटपर्यंत बघावा ही मनापासून इच्छा व्यक्त करत आहोत. तर चला तर मग बघूयात योजनेविषयी परिपूर्ण अशी माहिती. योजनेचे नाव mofat Pithachi girani yojana 2024. योजना कोणाद्वारे सुरू झाली? योजना राज्य सरकारद्वारे सुरू झाली. लाभार्थी आपल्या राज्यातील अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीतील महिला. योजनेमार्फत काय लाभ होणार आहे? योजनेमार्फत तुम्हाला मोफत pithachi girani मिळणार आहे. अधिकृत वेबसाईट mofat Pithachi girani yojana 2024. अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन. योजना कोणत्या विभागामार्फत राबविली जाते? महिला व बालकल्याण विभाग. mofat Pithachi girani yojana 2024 या योजनेची उद्दिष्टे. या योजनेअंतर्गत अनुसूचित जमाती, अनुसूचित जमाती प्रवर्गातील महिलांना लघुउद्योग करण्यास प्रोत्साहन देणे हे या योजनेमागे आपल्या सरकारचे प्रमुख उद्दिष्ट आहे. दैनंदिन जीवनातील गरजा भागविण्यासाठी व आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी महिलांना प्रोत्साहन देणं व महिलांना स्वतःच्या पायावर उभे करून महिलांचे सबलीकरण करणं हा या योजनेचा उद्देश आहे. या योजनेद्वारे अनुसूचित जाती, अनुसूचित जात जमाती प्रवर्गातील चांगले जीवन जगण्यासाठी संधी देणे व स्वतःच्या पायावर उभे राहण्यास सक्षम करणे देखील या योजनेचा उद्देश आहे. या योजनेद्वारे महिलांच्या आर्थिक उत्पन्नात वाढ करणे व त्याद्वारे कुटुंब व्यवस्था सबळ करणे हा या योजनेमागचा एक मूळ उद्देश आहे.
योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे. योजना खालील कागदपत्रे आवश्यक आहेत: आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, अर्जदाराच्या जमिनीचा सातबारा, अर्जदाराच्या जमिनीचा अट अ, mobile number, email ID, passport साईजचे 2 फोटो, स्वघोषित प्रतिज्ञापत्र, जातीचा दाखला, लाईट बिलची प्रत, हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे. mofat Pithachi girani yojana 2024 या योजनेची पात्रता. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्जदार महिला असणे आवश्यक आहे. घराला अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती असल्यास अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती असल्यास जातीचा दाखला जमा करणे गरजेचे आहे. दारिद्र्य रेषेखालील महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळे अर्जदाराकडे दारिद्र्य रेषेखालील दाखला असणे गरजेचे आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या व्यक्तीच्या कुटुंबातील कोणतेही शासकीय कर्मचारी नसावे. कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीने यापूर्वी केंद्र शासनाच्या किंवा राज्य शासनाच्या अंतर्गत पिठाच्या गिरणीचा फायदा घेतला नसावा. या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलेचे वय 18 वर्ष ते 60 वर्ष असावे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलेच्या कुटुंबाचे उत्पन्न 1,20,000 किंवा त्यापेक्षा कमी असणे गरजेचे आहे. mofat Pithachi girani yojana 2024 या योजनेची अर्ज प्रक्रिया. योजनेचा अर्ज करायचा असल्यास आपल्याला तो तात्पुरता ऑफलाईन पद्धतीने करावा लागेल. आतापर्यंत या योजनेसाठी कुठलाही सरकारी पोर्टल सरकारने उपलब्ध करून दिलेले नाही. तर बघू आता की ऑफलाईन अर्ज कसा भरता येईल. mofat Pithachi girani yojana 2024 या योजनेची ऑफलाईन अर्ज प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. pithachi girani या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला आपण ज्या क्षेत्रात राहतो त्या क्षेत्रातील ग्रामपंचायत कार्यालय किंवा महिला व बाल विकास कार्यालयामध्ये जाणे गरजेचे आहे. तेथून आपल्याला पिठाच्या गिरणीचा अर्ज घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा अर्ज व्यवस्थित भरायचा आहे व वरती दिलेली सर्व कागदपत्रे या अर्जासोबत जमा करायची आहेत. आता आपल्याला हा अर्ज ग्रामपंचायत कार्यालय किंवा महिला व बाल विकास विभागात जाऊन जमा करायचा आहे. संबंधित अधिकाऱ्याकडून आपल्याला पोच पावती घ्यायची आहे, जी आपल्याला भविष्यात उपयोगी ठरेल. अतिशय सोप्या पद्धतीने आपण mofat Pithachi girani या योजनेचा लाभ घेऊ शकतो व आपले कुटुंब आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवू शकतो. निष्कर्ष. मित्रांनो, तुम्हाला आम्ही दिलेली mofat Pithachi girani yojana 2024 या योजनेबद्दलची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, तुमचा सपोर्ट हा आमच्यासाठी प्रेरणा असतो. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.